गणरायांच्या आगमनाला अवघा काही काळ शिल्लक राहिला असून शहाद्यातील गणपती कारखान्यांमध्ये गणरायाच्या मूर्ती आकारास येऊ लागल्या आहेत. बाप्पांच्या मूर्तीवर रंगांचा शेवटचा हात फिरवण्यासोबतच मूर्तीचे डोळे, दागिने आदी रंगरंगोटीची कामे सध्या वेगात सुरू असून त्यासाठी बारा ते अठरा तास रंगकाम करणारे कामगार झटत आहेत. कारखान्यात सत्तर टक्के मूर्तींचे बुकिंग झाले असून नव्वद टक्के काम पूर्ण झाले आहे. तसेच बाजारपेठेत मूर्ती विक्रीसाठी दाखल होऊ लागल्या आहेत. विघ्नहर्त्या गणेशाचा उत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असून त्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे. यंदा चांगला पाऊस झाल्याने मूर्ती खरेदी अधिक असेल असा विश्वास व्यावसायिक व्यक्त करीत आहेत. सार्वजनिक गणेश मंडळांनी बुकिंग केलेल्या मूर्तींचे काम वेळेत पूर्ण व्हावे यासाठी त्यांच्या रंगरंगोटीचे काम करण्यासाठी कामगार बारा ते अठरा तास कारखान्यांमध्ये राबत आहेत. याशिवाय शहाद्यातील कारखाने जिल्ह्यात तसेच इतर गावांना व तालुक्यांना मूर्ती पाठवतात. दरम्यान यंदाच्या वर्षी रंग, प्लास्टर ऑफ पॅरिस अशा कच्च्या मालाच्या किमतीमध्ये थोडी वाढ झाल्याने मागील वर्षीच्या तुलनेत मूर्तींच्या किमतीमध्ये थोड्या प्रमाणात दरवाढ असणार आहे. Prashna Chinha News साठी सलाउद्दीन लोहार, शहादा.